नमस्कार मंडळी, lagnanantar hoilach Prem या मालिकेचा आजचा भाग म्हणजे जबरदस्तच आहे. खूप काही या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. आता इथे काव्याच्या लायब्ररीमध्ये आग लागलेली असते आणि काव्या खूप धाडसाने त्या ट्विन्स वॉचसाठी त्या आगीमध्ये गेलेली असते. पाठीमागे अनिशा खूपच आक्रोश करून काव्या काव्या आगीमध्ये जाऊ नकोस, काव्या अगं मागं ये असं म्हणत असते. तरीसुद्धा काव्या काही ऐकत नाही आणि त्या आगीमध्ये उडी मारते. आता इकडे पार्थ मानिनीला म्हणत असतो, अगं आई, नंदिनी म्हणत आहे ते बरोबर आहे, काव्या खरोखर प्रामाणिक आहेत म्हणूनच त्या मला आवडतात ना. आता मानिनी म्हणते, अरे पार्थ, तुझा एवढा विश्वास आहे ना तिच्यावर, पण ती जशी दिसते तशी नाही आहे रे बाबा. आता इकडे भयानक आग लागलेली असते आणि काव्या त्या आगीमध्ये अशी उभी असते. तेवढ्यातच तिला ते ट्विन्स वॉच दिसतं आणि ते वॉच घेण्यासाठी ती आणखीन पुढे जात असते. आगीच्या झळा लागत असतात. अनिशा इकडे खूपच आक्रोश करून काव्या काव्या अशी ओरडत असते. आता इकडे मानिनी नंदिनीला काव्याचं सत्य सांगणारच, इतक्यातच फोन वाजतो आणि तो फोन असतो काव्याचा आणि त्या फोनवर अनिशाने तिथीलच एका महिलेचा फोन घेऊन फोन केलेला असतो. आता पार्थ असं म्हणत असतो, काव्या फोन घरीच विसरून गेले आहेत, तुम्ही कोण बोलत आहात? त्यावेळेला खूपच घाई गडबडीत रडत रडत अनिशा फोनवर बोलत असते, पार्थ जिजू पार्थ जिजू असं म्हणत असते. आता इथे अनिशा म्हणत असते, पार्थ जिजू लवकर या, काव्याला वाचवा. आता इकडे पार्थ खूपच घाबरून म्हणतो, अनिशा काव्याला काय झालं आहे? आता इकडे मानिनी आणि नंदिनी पार्थकडे पाहायला लागतात. आता अनिशा फोनवरून सांगत असते, पार्थ जिजू लवकर या, लायब्ररीमध्ये आग लागली आहे आणि तुम्ही दिलेलं ट्विन वॉच आतमध्ये होतं, ते आणण्यासाठी काव्याने आगीमध्ये उडी घेतली आहे. आता हे ऐकून पार्थला खूप मोठा धक्का बसतो. आता अनिशाचं असं बोलणं ऐकून पार्थ लगेचच तिथून घाईघाईने पळतच सुटतो. आता पाठीमागे इथे मानिनी, अरे पार्थ पार्थ काय झालं, अरे सांग तरी, पण पार्थ काही ऐकूनच घेत नाही. आता इथे नंदिनी आणि मानिनी खूपच घाबरलेले असतात. आता नंदिनी म्हणते, आई मी अनिशाला फोन लावते आणि नंदिनी अनिशाला फोन लावते तर तिचा फोन स्विच ऑफ येतो. आता नंदिनी म्हणते, अहो आई, अनिशाचा फोन स्विच ऑफ कसा येतोय, आत्ताच तर ती बोलली पार्थशी. आता नंदिनी खूपच घाबरलेली असते. ती म्हणते, आई आता अनिशा पार्थला म्हणत होती काव्याला काहीतरी झालं आहे, काव्याला काही झालं तर नसेल ना? आता इथे आगीमध्ये काव्या उभी असते आणि तिला ते वॉच दिसतं. आता ते वॉच दिसल्यानंतर काव्याला पार्थचं बोलणं आठवतं. ज्यावेळेला तो घड्याळ हातामध्ये घालून म्हणत असतो, जोपर्यंत हे घड्याळ सुरू आहे तोपर्यंत माझी नाडी सुरू आहे आणि जेव्हा हे घड्याळ बंद पडेल त्यावेळेला समजायचं माझी नाडी देखील बंद. तेवढ्यातच काव्याने पार्थच्या तोंडावर हात ठेवलेला असतो. आता काव्या खूपच सावधगिरीने ते वॉच हातामध्ये घेते आणि परतत असते. तेवढ्यातच तिला आगीची झळ लागते आणि ती पटकन खाली पडते आणि बेशुद्धच पडते. आता इकडे मानिनीची खूपच घालमेल झालेली असते, ती खूपच घाबरलेली असते आणि म्हणत असते, हे बघ आता पार्थ सुद्धा फोन उचलत नाहीये, त्याने सांगायला नको का आपल्याला काय झालं आहे ते. आता नंदिनी म्हणते, आई प्लीज तुम्ही टेन्शन घेऊ नका हो. त्यावेळेला मानिनी म्हणते, अगं असं कसं टेन्शन घेऊ नको, टेन्शन तर येणारच ना, आता ह्या दोघी बोलतच असतात, तेवढ्यातच वसुआत्या बाहेरून येतात आणि रम्या देखील सोबत असते. आता वसुआत्या म्हणतात, अगं मानिनी काय झालंय? आता रम्या म्हणते, अगं मामी इतकं कसलं टेन्शन घेतलेस तू? आता वसुआत्या मानिनी बोलत नाही म्हटल्यानंतर नंदिनीला म्हणते, तू तरी सांगशील का काय झालं आहे? त्यावेळी नंदिनी म्हणते, पार्थना अनिशाचा फोन आला होता आणि काव्याला काहीतरी झालं आहे असं ती सांगत होती. हे ऐकून पार्थ घाईघाईने घरातून निघून गेले आहे. आता या कपटी वृत्तीच्या वसुआत्या लगेच म्हणतात, झालं, त्या काव्याबद्दल काहीतरी कळालं आणि हा लगेच पळाला. आता त्या म्हणतात, ही काव्या जोपर्यंत घरात आहे तोपर्यंत मानिनी काही निश्चिंत राहू शकत नाही. आता रम्या लगेचच वसुआत्याजवळ येते आणि आग लावण्याचं बोलणं सुरू करते. आई अगदी बरोबर बोलतेस बघ तू, आता ती काव्या पार्थ बरोबर रूममध्ये देखील राहत नाही. आता ती रम्या चांगलीच हात मिरवून म्हणत असते, काय तर म्हणे अभ्यास करायचा आहे, सरळ सरळ सांगायचं ना, पार्थ बरोबर संसारच करायचा नाही ते. आता नंदिनीला खूपच राग आलेला असतो, ती रम्याकडे रागाने पाहत असते. आता ती रम्या म्हणते, असल्या या काव्यासाठी पार्थ का धावतो तेच कळत नाही. वसुआत्या म्हणतात, तेच ना. आता ते वसुआत्या म्हणतात, मला एक कळत नाही, आपल्याला जे दिसत आहे ते पार्थ का मान्य करत नाही बरं? आता वसुआत्या मानिनीला म्हणतात, मानिनी मी तर म्हणते तू त्या काव्याला सरळ सांगून टाक की तू हे घर सोडून जा म्हणून. आता इथे नंदिनी खूपच चिडलेली असते, ती म्हणत असते, अहो वसुआत्या काय बोलताय तुम्ही? त्यावेळेला वसुआत्या म्हणतात, हे बघ तू शांतच बस, आणू आपण पार्थसाठी दुसरी चांगली बायको. आता नंदिनीला खूपच राग आलेला असतो. आता नंदिनी रागाच्या भरातच म्हणते, अहो काय बोलताय, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? मला तर असं वाटत आहे तुमची शिक्षा माफ करून खूप मोठी चूकच झाली आहे. एवढ्यातच आता विक्रम बाहेर गेलेला असतो ना, तो घरी परत येतो आणि मोठ्या आवाजात म्हणतो, कोणी माफ केली यांची शिक्षा? आता विक्रम तेथे आलेला आहे पाहून वसुआत्या आणि रम्या त्याच्याकडे पाहतच असतात. आता इकडे आगीचा खूपच मोठा विस्फोट झालेला असतो आणि पार्थ तिथे पोचलेला असतो. बापरे, पार्थ खूपच घाईने काव्याला आकांताने हाका मारत असतो, काव्या काव्या, आणि ती हाक काव्यापर्यंत पोहोचते. काव्या बेशुद्ध पडलेली असते, त्यातच ती पार्थ अशी म्हणते. अनिशा तर खूपच रडत असते. ती पार्थला पाहून म्हणते, तुम्ही दिलेलं ट्विन वॉच आतमध्येच राहिलं आणि ते आणण्यासाठी ती आत गेली आहे. आता पार्थ म्हणतो, आग लागलेली आहे माहीत असताना? त्यावेळेला अनिशा म्हणते, हो जीजू प्लीज तिला वाचवा. आता काव्या पार्थचं बोलणं ऐकत असते आणि पार्थ पार्थ अशी म्हणत असते. आता पार्थ देखील आगीमध्ये काव्याला वाचवण्यासाठी उडी मारतो. आता विक्रम मानिनीला म्हणत असतात, अगं मी नसताना हे कसं काय घडू दिलंस तू? आता विक्रम थोड्या रागाच्या सुरातच मानिनीशी बोलत असतात. ते म्हणतात, काय यांची शिक्षा तू का माफ केलीस बरं? काय तर म्हणे युगचं प्रकरण नंदिनीने तुझ्यापासून लपवलं म्हणून. पण मुळात हे प्रकरण तुलाच कळायला हवं होतं ना, तुला जर कळालं असतं तर हे प्रकरण घडलंच नसतं. आता ते विक्रम मानिनीलाच खूप रागाने बोलायला लागतात. ते म्हणतात, काय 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 चाललंय ग मानिनी तुझं? तो जीवा कुठे आहे माहीत नाही, ती काव्या कुठे गेली आहे माहीत नाही, तो पार्थ आता घाईघाईत घरातून बाहेर निघून गेला, काय लक्ष कुठं असतं तुझं? अगं आजपर्यंत मी घरी नसताना हे घर उत्तम प्रकारे सांभाळायचीस नाही का? आणि तुझ्या जीवावरच मी दिवसभर घरातून बाहेर असायचो आणि आता हे चित्र असं का निर्माण झालं आहे बरं? आता विक्रमचं हे रागाचं बोलणं ऐकून मानिनी म्हणते, म्हणजे तुम्ही या सगळ्याचा दोष मला देत आहात का? त्यावेळेला विक्रम म्हणतो, ऑफकोर्स, कारण या घराची सत्ता नंदिनी किंवा काव्याच्या हातात नाही तर ती तुझ्या हातात आहे. कारण तुला सांगितल्याशिवाय, तुला विचारल्याशिवाय या घरातील कोणतीही एकही गोष्ट घडत नाहीये. आता मानिनी म्हणते, गेले ते दिवस, आता या घरात असं काहीच घडत नाही. आता या घरामध्ये प्रत्येकाला काही ना काहीतरी लपवण्याची खोड लागली आहे. आता विक्रम खूपच चिडलेले असतात. ते म्हणतात, अगं बाकीच्यांचं सांगू नको मला, पण या दोघींची शिक्षा सरळ सरळ माफ करून मोकळी झालीस तू. स्वतःच्या चुकीचं खापर दुसऱ्याच्या माथी मारू नको तू. नंदिनीच्या लपवण्याचा आणि या दोघींच्या शिक्षेचा काहीच संबंध नाही. आता विक्रम खूपच रागाने म्हणतात, आज रात्री डायनिंग टेबलवर सगळे हजर असायला हवेत, मला सगळ्यांशी बोलायचं आहे. नंदिनी जीवाला बोलवून घे. असं म्हणून विक्रम त्यांच्या रूममध्ये निघून जातात आणि वसुआत्या रम्या देखील त्यांच्या रूममध्ये निघून जातात. आता मानिनी खूपच वाईट तोंड करून तिथून निघून जाते. नंदिनी स्वतःच्या मनाशीच म्हणायला लागते, मला जीवांशी एकही शब्द बोलायचा नाहीये, तरीही बाबांनी मलाच फोन लावायला सांगितलंय. आता इकडे जीवा त्या मंदिरामध्ये खूप उदास टेन्शनमध्ये बसलेला असतो. त्याला आनंद निवासमध्ये घडलेला सगळा प्रकार आठवत असतो. नंदिनी खूप वाईट प्रकारे रडत असते ते देखील त्याला आठवत असतं आणि खूपच त्रास जीवाला होत असतो. आता जीवा विचार करतच असतो, एवढ्यातच त्याला एक आवाज येतो, काय चकाचक बाई. आता जीवा पटकन मागे वळून बघतो तर एक जोडपं तिथे उभं असतं आणि त्यांच्यामध्ये संवाद सुरू असतो. आता त्या जोडप्यांपैकी नवरा म्हणत असतो बायकोला, अगं किती उशीर, मी हे घेऊन तुझी वाट पाहत होतो ना. आता तो नवरा बायकोला गजरे देत म्हणतो, हे घे तुझ्यासाठी. आता ती बायको म्हणत असते, अरे वा गजरे एवढे माझ्यासाठी. त्यावेळेला तो नवरा म्हणतो, हो 100ला 5 मिळाले म्हणून घेतले. आता ती बायको म्हणते, अहो एवढा खर्च कशाला केलात तुम्ही. आता तो नवरा बायकोला गजरा देत आहे पाहून जीवाला देखील नंदिनीसाठी ज्यावेळेला गजरे घेतलेले असतात तो सीन आठवतो. आता त्या जोडप्यांपैकी नवरा सगळे गजरे घेऊन बायकोच्या केसामध्ये माळत असतो आणि म्हणत असतो, अगं तुझ्याचमुळे तर माझ्या आयुष्यात मी इथेपर्यंत आहे, तुझ्याचमुळे मी माझ्या स्वतःच्या पायावर उभा आहे. आता ते गजरे माळतच तो नवरा बायकोला म्हणत असतो, अशीच साथ देशील ना मला. आता ती बायको म्हणते, अहो मी कुठे जाणार आहे, मी नेहमी तुमच्या पाठीशी उभी आहे. त्यावेळेला तो नवरा बायकोला म्हणतो, नाही हं, माझ्या पाठीशी नाही, माझ्या सोबत हवी आहेस तू. आणि हे सगळं जीवा तेथून हसत पाहत असतो. आता ते जोडपे चल दर्शन घेऊया म्हणून तेथून निघून जातात. आता जीवा मात्र त्या दोघांकडे खूपच आपुलकीने हसत पाहत असतो. आता त्याला लगेच आठवतं की आपल्या आयुष्यातील हे आनंदाचे क्षण नाहीसे झाले आहे. आता जीवा पुन्हा टेन्शन घेतो आणि म्हणायला लागतो, सॉरी नंदिनी, प्लीज प्लीज माफ कर मला. आता इकडे भयानक आग लागलेली असते आणि त्या आगीमध्ये पार्थ गेलेला असतो. आता आग लागलेल्या वस्तू इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडत असतात आणि त्यातूनच वाट काढत पार्थ काव्याकडे निघालेला असतो. आता एवढ्या भयानक आगीतून पार्थ काव्याजवळ पोहोचतो आणि काव्या काव्या उठा, डोळे उघडा असं म्हणून हातावर मान घेतो. आता काव्या थोडीशी शुद्धीवर येते. पार्थला पाहून म्हणते, पार्थ तुम्ही इथे कशाला आलात, तुम्हाला काहीतरी होईल, जा तुम्ही इथून. आता पार्थ म्हणतो, काय काव्या, या घड्याळासाठी तुम्ही आगीत आलात? आता पार्थ चला इथून असं म्हणून काव्याला हाताला धरून उठवून उभं करतो आणि दोघे जण बाहेर येतच असतात. तेवढ्यातच जळलेल्या वस्तू त्यांच्या पुढे पडतात. आता काव्या खूपच घाबरलेली असते. आता इकडे विक्रम त्याच्या रूममध्ये असतात. आता विक्रमसाठी मानिनी चहा घेऊन आलेली असते आणि विक्रम म्हणत असतात, काय ग मानिनी, माझ्यासोबत थोडा चहा घेणार का? पण मानिनीला खूपच राग आलेला असतो. आता मानिनी रागानं विक्रमना म्हणते, चहा कशाला देताय, शिक्षाच द्या ना, मी घर चांगलं सांभाळत नाही ना. आता विक्रम म्हणत असतात, हे बघ मानिनी. त्यावेळेला मानिनी रागानं म्हणते, तुम्हीच पहा काय ते, तुम्ही कसं बोललायत मला खाली, काय म्हणालात तुम्ही, मी घर चांगलं सांभाळत नाही, या घरामध्ये काय काय चाललं आहे तुम्हाला जर कळालं ना. आता मानिनी तेथून रागाने जात असते. तेवढ्यातच विक्रम पाठीमागून येतात आणि म्हणतात, मानिनी मानिनी असं म्हणत तिच्या दंडाला धरतात आणि खाली बसवतात आणि म्हणतात, काय झालं आहे सांगशील का मला? आता मानिनी म्हणते, काही नाही, कुठे काय झालंय, सगळ्यांना माझं वागणं खटकायला लागलंय, पार्थला, नंदिनीला, जीवाला, पण या घराची अब्रू वाचवण्यासाठी मी स्वतःची किती मोडतोड करते हे कोणालाच कळत नाही. आता विक्रम म्हणतात, घराची अब्रू, पण त्याचा आणि ही शिक्षा माफ करण्याचा काय संबंध आहे? आता मानिनी म्हणते, ती शिक्षा मरू दे हो, माझं नशीबच मला शिक्षा देत आहे, मी वाईट नाहीये किंवा मी मुद्दामून वाईट वागत आहे असं देखील नाही, मला माझ्या लेकाची काळजी वाटत आहे, पुढे जाऊन त्याच्या आयुष्यात सगळं काही नीट व्हावं असंच मला वाटत आहे. आता असं म्हणतच मानिनी पुन्हा उठून उभं राहते. विक्रम उठतात आणि म्हणतात, अगं मानिनी काय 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 झालंय सांगशील का मला नीट सगळं? आता मानिनी म्हणते, हो सांगते, सगळ्यांनाच सांगणार आहे, संध्याकाळी एकत्र येऊ द्यात सगळे, शांतपणे सगळं काही व्यवस्थित सगळ्यांना सांगणार आहे, तोपर्यंत मी तुम्हाला इतकंच सांगते, माझी मुलं माझा जीव की प्राण आहेत, दुसऱ्यांच्या चुकांची झळ मी त्यांना लागू देणारच नाही. आता मानिनी खूपच रागाने म्हणत असते, माझ्या पार्थला आणि जीवाला जर काही झालं ना तर मी शांत बसणार नाही. आता त्या आगीतून पार्थ आणि काव्या बाहेर येण्याचा प्रयत्न करत असतात. आता पार्थ स्वतःचं जॉकेट काढतो आणि काव्याला घाला असं म्हणतो. आता काव्याने ते जॉकेट घातल्यानंतर काव्याला उचलून घेऊन पार्थ बाहेर येत असतो. तेवढ्यातच तिथील एक कपाट जळत असतं, ते पार्थच्या अंगावर येत असतं, म्हणून पार्थ काव्याला जोराने दरवाजाजवळ ढकलून देतो आणि स्वतःच्या अंगावर ते कपाट घेतो. आता ते कपाट पार्थच्या अंगावर म्हणजे छातीवर पडलेलं असतं आणि पार्थला जोरदार मुक्कामार बसलेला असतो, म्हणून पार्थ बेशुद्ध पडतो. बापरे, आता हे पाहून काव्या जोराने पार्थ अशी ओरडते. आता काव्याला काही सुचायचंच बंद झालेलं असतं. आता इकडे नंदिनी देवापुढे उभी असते आणि विचार करत असते. तेवढ्यात जोरदार वारं सुटतं आणि देवापुढील दिवा विजत असतो. तितक्यातच नंदिनी दिव्याला हात लावते आणि मानिनी देखील पुढे येते आणि दिवा विझण्यापासून दोघीही वाचवतात. आता मानिनी खूपच टेन्शनमध्ये असते. ती म्हणत असते, कुठे गेलाय जीवा, काय झालंय काव्याला, हा पार्थ कसा निघून गेला आहे? अगं नंदिनी फोन लावू ग सगळ्यांना. आता नंदिनी म्हणते हो फोन करते. तेवढ्यातच इकडे जीवाला फोन आलेला असतो आणि तो फोन असतो अनिशाचा. आता अनिशा जीवाला सांगते की पार्थ आगीमध्ये सापडला आहे आणि त्याच्या अंगावर जळत असलेलं कपाट पडलेलं आहे. आता हे ऐकून जीवाचा हातातील फोन पटकन खाली पडतो. जीवाला खूपच मोठा धक्का बसतो. आता इकडे ॲम्ब्युलन्स धावत आहे असं दाखवलं आहे आणि हॉस्पिटलमध्ये पार्थला ॲडमिट करण्यासाठी नेलेलं असतं. आता पार्थसोबत घरातील सगळे सदस्य असतात, फक्त रम्या आणि वसुआत्या नसतात. आता पार्थला घाई गडबडीने ट्रीटमेंटसाठी नेत असतात. मानिनीची तर खूपच वाईट अवस्था असते, सगळेच खूप घाबरलेले असतात आणि पार्थ बेशुद्धच असतो. आता पार्थला ऑपरेशन थिएटरमध्ये नेतात आणि उपचार सुरू करतात. आता इकडे काव्या खूपच टेन्शनमध्ये असते. मानिनी तर खूपच रडायला लागलेली असते. ती म्हणत असते, काय झालं हो हे माझ्या पार्थला. आता काव्या अंगातील ते जॉकेट काढत असते. तेवढ्यातच नंदिनी पुढे येते आणि रडतच म्हणते, अगं काव्या, काव्या काय झालं ग हे, तुला कुठं लागलं तर नाही ना, आणि कसं झालं हे सगळं, असं नंदिनी काव्याला विचारते. त्यावेळेला काव्या म्हणते, अगं ताई ते काय झालं माहीत आहे का, आमच्या लायब्ररीमध्ये बसून मी अभ्यास करत होते आणि तिथे आग लागली आणि आम्ही सगळेच घाईघाईने खाली पळत येत होतो. तेवढ्यातच माझ्या लक्षात आलं की मी जिथे अभ्यास करत होते तिथे माझं ट्विन वॉच विसरलं आहे, जे की मला पार्थने दिलं होतं. तेवढ्यातच मला आठवलं हे पार्थनी दिलेलं ट्विन वॉच आतमध्येच विसरलं आहे आणि मी आगीत अडकले आणि मला वाचवण्यासाठी पार्थ आले आणि हे सगळं घडलं. आता मानिनीची खूपच वाईट अवस्था झालेली असते. ती खूप रडत असते, हात जोडते आणि देवाला प्रार्थना करते, देवा सांभाळ रे माझ्या बाळाला, माझ्या पार्थला काहीही होऊ देऊ नको. तेवढ्यातच इकडे रम्याची तलकली झालेली असते पार्थला भेटण्यासाठी. वसुआत्या तिला अडवत असतात आणि रम्या खूपच रडत रडत म्हणत असते, मला पार्थला बघायचं आहे. अगं आई पार्थला किती भाजला आहे, मला पाहायचं आहे, आई सोड ग मला, मला जाऊ दे. आता वसुआत्या रम्याला म्हणतात, अगं रम्या थोडीशी शांत हो, काहीही होणार नाही पार्थला. बापरे, ही रम्या किती रडत असते आणि ती पार्थची खूपच काळजी करत असते. ती म्हणते, अगं आई तू नच पाहता असं कसं सांगू शकतेस की पार्थ ठीक आहे म्हणून? आता ती खूपच घाईघाईने हॉस्पिटलकडे जाण्याचा प्रयत्न करत असते. नाही नाही, मला पार्थला पाहिल्याशिवाय चैनच पडणार नाही.
तेवढ्यात
तेवढ्यातच वसुआत्या रम्याच्या हाताला धरतात आणि अडवतात. आता वसुआत्या म्हणतात, हे बघ रम्या, थोडंसं ऐकून घे, अजिबात हट्टाला पेटायचं नाही आणि एक लक्षात घे, हॉस्पिटलला जर आपण गेलो तर आपल्याला पार्थला भेटायला मिळणार आहे का? आता रम्या म्हणते का? त्यावेळेला वसुआत्या म्हणतात, अगं तुला माहीत आहे ना त्याच्यावर उपचार सुरू आहेत. त्यावेळेला रम्या म्हणते, अगं आई, आपण तिथे गेलो तर पाहता येणार नाही, पण आपण डॉक्टरांना विचारू तर शकतो की तो बरा आहे का, कधी बरा होणार आहे. आता वसुआत्या म्हणतात, रम्या हे आपण फोनवर देखील विचारू शकतो ना. तेवढ्यातच आता रम्या फोन काढते आणि फोन लावत असते. तेवढ्यातच वसुआत्या अडवतात, हे बघ रम्या, मी केला होता हॉस्पिटलला फोन, पण कुणीही माझा फोन उचललेला नाही. ते मुद्दामून आपल्याला या सगळ्यापासून दूर ठेवत आहेत. तुझ्या का लक्षात येत नाही बाळा? आता रम्याला मात्र पार्थच्या काळजीने अगदी काहीच सुचत नसतं. ती रडत रडत म्हणते, मुद्दाम? नाही नाही, ते काहीही असू दे, मी माझ्या पार्थला पाहायला जाणार म्हणजे जाणार. आता रम्या खूपच रडत असते. ती म्हणते, अगं आई मला जाऊ देल ना, हे बघ आतापर्यंत आपण जे काही केलं ते पार्थ माझा व्हावा म्हणूनच केलं ना. आता रम्या स्वतःला खूपच त्रास करून घेत असते. काही केल्याने ती तिचं रडणंच थांबवत नसते. वसुआत्या म्हणतात, अगं तू जर तिथे गेलीस आणि पार्थला तुला भेटू नाही दिलं तर तुला खूप त्रास होईल ग. आता रम्या म्हणते, होऊ दे, मला किती जरी त्रास झाला ना तरी होऊ दे, पण माझ्या पार्थला त्रास झाला ना तर ते मला सहन होणार नाही. आता रम्या पटकन म्हणते, आई लहानपणी पार्थला एकदा काविळी झाली होती आणि त्यावेळेला मी देवी आईच्या मंदिरामध्ये न अन्न पाणी खाता प्रार्थना केली होती आणि त्यामुळे पार्थ बरा देखील झाला होता. मी आता देखील तसंच करते. आता हे ऐकून वसुआत्या म्हणतात, नाही नाही, तू असं काहीही करणार नाहीस, प्रॉमिस दे मला, तू असं काहीही करणार नाहीस. आता रम्या म्हणते, नाही आई, मी हे करणार. त्यावेळेला वसुआत्या म्हणतात, अगं तो काडीचीही किंमत तुला देत नाही, मग तू हे सगळं का करणार आहेस? आता रम्या रडतच म्हणते, आई त्याचं माझ्यावर जरी प्रेम नसलं ना तरी माझं त्याच्यावर खूप मनापासून प्रेम आहे आणि मी माझ्या प्रेमाला वाचवण्यासाठी काहीही करू शकते. आई प्लीज मला थांबवू नको. तरीही वसुआत्या तिला अडवण्याचा प्रयत्न करत असतात, पण रम्या काही थांबत नाही, ते तेथून निघूनच जाते. आता रविवारचा lagnanantar hoilch Prem या मालिकेचा हा पहिला भाग होता. आता दुसऱ्या भागामध्ये पार्थवर कशी ट्रीटमेंट होणार आहे, तो बरा आहे का, सिरियस आहे, तेच आपल्याला कळणार आहे. त्यामुळे दुसऱ्या भागाचा रिव्ह्यू ऐकायला विसरू नका.